शाळेची फी भरली नाही, विद्यार्थ्यांना आरोपीची वागणूक, सोलापुरात असंवेदनशीलतेचा कळस. फी भरली नाही म्हणून शाळेने केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी चार विद्यार्थ्यांवर थेट कारवाई करत त्यांची रवानगी पोलीस ठाण्यात केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापुरात उघडकीस आला आहे. या घटनेमुळे पोलीस आणि शाळेविरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे. कारवाई केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता 9वी आणि 5वीतील तीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. सोलापूर शहरातील हिंदुस्थानी कॉन्व्हेंट चर्च हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात ही घटना घडली. हिंदुस्थानी कॉन्व्हेंट चर्च हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात HCC या इंग्रजी माध्यमात इयत्ता 9वी आणि 5वीमध्ये शिकत असलेल्या चार विद्यार्थ्यांची दुसऱ्या सत्राची फी भरण्यास पालकांना विलंब झाला होता. त्यामुळे या विद्यार्थ्यांना शाळेने चाचणी परीक्षेस बसू न देता त्यांना वर्गाबाहेर काढले. या विद्यार्थ्यांनी ही घटना पालकांना सांगितली. त्यानंतर पालकांनी प्राचार्यांना जाब विचारला, तसेच राहिलेली फीसुद्धा भरली. मात्र पालकांनी जाब विचारल्याचा राग शाळेने मनात धरला आणि शाळेने पोलिसांकडे तक्रार करून विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यास सांगितले. शाळकरी मुलींना पोलिसांच्या गाडीत घेऊन जाणार शासन या महाराष्ट्राने पहिल्यांदाच पाहिलं आहे. एकीकडे मुलींना मोफत शिक्षणाच्या गप्पा मारते आणि दुसरीकडे सावित्रीमाईच्या स्वप्नातील सक्षम, शिक्षित, निर्भय व स्वावलंबी महिला राज्यात स्वप्न धुळीत मिळवत आहे. हा प्रकार दुर्दैवी आहे. दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, असे नागरिकातून व सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा चालू आहे.
चला गाडी.
तुमची गाडी आहे का? हा, तुम्ही गाडीवर या, ते लेकरं बसू द्या.
चला, बॅग काढ, बॅग काढ मामा, बॅग काढ भाऊ, सोड तुझी बॅग. मागं तू बॅग, तू मागं तू नंतर काढता येईल. बसा तुम्ही. चला.